यापूर्वी भाजपाच्या संदर्भात मी टिप्पणी केली होती की भाजप ही काँग्रेसची नेते खाणारी चिटकीण आहे आता या चिटकीणीचं ने पोट नेते खाऊन भरलं नाही म्हणून आता, एक कारे ना आता हे कार्यकर्त्यांनाही खायच्या मागे आता भाजप लागलेली आहे या वक्तव्यातून सिद्ध होतं पंडित जवाहरलाल नेहरू हे पहिले पंतप्रधान आणि बावन्न साली झालेल्या निवडणुकीच्या नंतर सहा हे गैर काँग्रेसी लोकांना मंत्री नेहरूजींनी ने केलं होतं आणि सांगितलं होतं सगळ्या विचारांचे लोक हे भारतात राहिले पाहिजे तर आपली लोकशाही ही मजबूत होईल हा नेहरूंचा विचार एकीकडे आणि दुसरीकडे ईडीची भीती दाखव पोलीसची भीती दाखव केसची भीती दाखव सत्ता सत्ता कर आणि विरोधकांना फोडण्याचा जो एक प्रयत्न भाजप करते त्याचा आम्ही निषेध करतो तर दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी नावाचं खूप मोठं एक नेतृत्व केंद्रस्तरीय आमच्याजवळ आहे असं सांगणारं भाजप आणि देवेंद्र फडणवीसांचं गुणगान करणाऱ्या भाजप त्यांची पोलखोली या वाक्यातून झालेली याचा अर्थ ना त्यांच्याजवळ कार्यकर्ते आहेत ना त्यांच्याजवळ नेते आहेत काँग्रेसच्या नेत्या आणि कार्यकर्त्यांच्याच भरोशावर आपण पुढच्या निवडणुका जिंकू शकतो हे त्यांच्या आलेले म्हणून काँग्रेस फोडण्याचा खटाटो ते दर दिवशी करत आहेत त्यांनी दिलेल्या निमंत्रण अजितदादांचं काय उत्तर आहे हे बघणं आता गमतीशीर आणि मजेशीर राहील काँग्रेसचं काय त्यांनी निमंत्रण दिलं आता ते निमंत्रण स्वीकारायचं का नाही स्वीकारायचं ठरवतील त्यांच्या उत्तरानंतर काय भूमिका आहे ते घेऊ नुकतीच शंकराचार्यांनी घोषणा केली आहे की खासदार राहुल गांधी यांना हिंदू धर्मातून बहिष्कृत करण्यात आलेलं आहे आणि हिंदू मंदिरांमध्ये त्यांना प्रवेश बंदी करण्यात आली याचं कारण की मनुस्मृतीच्या संदर्भात राहुल गांधींनी एक टिप्पणी केली होती हा त्याचा आशय आहे आणि बहुजन समाजाला याच मनुस्मृतीने अनेक वर्षांपासून बहिष्कृत केलेलंच होतं मंदिरात जाऊ दिला जात नव्हतं एवढंच काय तर छत्रपती शिवाजी महाराज हे आहे म्हणून राज्याभिषेक देखील तात्कालीन मनुस्मृतीच्याच आधारे हा नाकारला गेला होता सावित्रीबाई फुलेंनी मुलींची पहिली शाळा काढली आणि त्या मुलींना शिकवत आहेत म्हणजे धर्म बुडवत आहेत असंच या धर्म मार्तांडांनी अर्थात मनुस्मृतीचा आधार घेणाऱ्यांनी त्यांना त्यांचं कृत्य देखील हे धर्म बुडवणारं म्हटलं होतं तर शाहू महाराजांनाही त्या स्वरूपात छळलं होतं एवढंच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह करताना सांगितलं होतं की मी दलित जातीत जन्माला आलो हिंदू माझा धर्म आहे राम माझा आस्था पुरुष आहे मला मंदिरात जाऊ द्या मात्र त्यावेळेसही मनुस्मृतीचा हवाला देऊन मंदिराची कावडं ही बंद झालेली होती एवढंच नाही तर वारकरी संप्रदायाने जे तत्वज्ञान काढलंय हे देखील मनुस्मृतीच्या विरोधातीलच आहे मनुस्मृतीला आतापर्यंत मनुस्मृतीवर टीका करून समाज सुधारण्याचा प्रयत्न करणारा हा फार मोठा इतिहास आपल्याजवळ आहे ज्यामध्ये तथागत गौतम बुद्ध यांनी महाविर जो बुद्ध धर्म काढला महावीरांनी महावीर धर्म जो काढला बसवेश्वरांनी लिंगायत नावाचा जो पंथ काढला त्यानंतर चक्रधर स्वामींनी महानुभा नावाचा जो पंथ काढला आणि अर्थात नंतर वारकरी संप्रदायांनी हा सर्व मनुस्मृतीच्या विरोधात थोपटलेले दंड होते पुढे चालून गाडगे महाराज तुकडोजी महाराज महात्मा गांधींनी तर माणसानी माणसाशी माणसासारखं वागावं हे सांगितलं आणि याचा अर्थ काय तर शंकराचार्यांना हे म्हणायचं आहे का की चतुर्वर्ण आहे स्पृश्य अस्पृश्य त्यांना मान्य आहे त्यांना महिलांना अतिशुद्र म्हणायचं आहे महिलांना कोणताही अधिकार त्यांना द्यायचा नाही आणि जो बहुजन समाज आहे हा देवाच्या पायातून निर्माण झालेला आहे असं सांगणारी धर्माची मक्तेदारी मिळवणारी जी मंडळी आहे यांनी या निमित्तामध्ये मनुस्मृतीत बहुजनांसाठी काय काय याचा पहिले खुलासा करावा आणि हा राहुल गांधींचा हा पहिली हे व्यक्ती नाही अशा प्रकारची धमकी येणार आहे तर थेट याला एक मोठी परंपरा आहे शिवाजी महाराजांना या लोकांनी सोडलं नाही शिवशाहू फुले आंबेडकरांना सोडलं नाही महात्मा गांधींनाही या लोकांनी गोळ्या घातल्या आता या राहुल गांधींना देखील अशा ज्या धमक्या देत आहेत या एकीकडे हास्यास्पद तर दुसरीकडे दुर्दैवी आहेत हास्यास्पद आणि दुसरीकडे दुर्दैवी आहे जी भूमिका जी आहे की मनुस्मृतीच्या अनुषंगाने राहुल गांधी यांनी पहिलं विधान केलेलं नाही त्या शंकराचार्यांनी एकदा उत्तर द्यावं की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक का नाकारला गेला होता त्या शंकराचार्यांनी उत्तर द्यावं की सावित्रीबाई फुले मुलींची पहिली शाळा काढत असताना त्यांच्या अंगावर शेणका फेकला गेलं होतं शंकराचार्यांनी पुढे याचंही उत्तर द्यावं की शाहू महाराज पंचगंगे दांगोळ करत असताना वेदोक्त आणि पुराणोक्त मध्ये शाहू महाराज शूद्र असल्यामुळे त्यांना वेदोक्त मंत्र म्हटल्या जाऊ शकत नाही हे मनुस्मृतीचा हवाला देऊन केलं होतं ते कितपत योग्य आहे अशा एक मोठ्या प्रश्नांची जी उत्तर आहे ही शंकराचार्यांनी द्यावी आणि मग नंतर बंदीचा खटाटोक करावा एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट